रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
शुभेच्छा देतात का?
आज या ठिकाणी चोपडे शहरामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अ, मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्या आम्ही जमलो आहोत. महाराष्ट्र विधानसभेचे माजी अध्यक्ष, ज्येष्ठ नेते आदरणीय अरुणभाई गुजराती साहेब आणि दोन्ही पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहेत. आज अ, ईदसारखा एक पवित्र सण आहे आणि मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सगळे जमलेलो आहोत. आज खरं म्हणजे भारतामध्ये सर्व धर्मीय एकत्र राहणं फार गरजेचं आहे. आजचं वातावरण बघता अ, जे वातावरण बदललेलं आहे ते पुन्हा पूर्वीसारखं होणं फार अपेक्षित आहे. आम्हाला असं वाटतं की स्वातंत्र्यानंतर आजही आपल्याला सर्व धर्मीय एकत्र येऊन या देशाचा बंधुभाव वाढण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत असा.
मला वाटतं. या ठिकाणी मुस्लिम बांधवांना आम्ही त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
ईद उल फित्र यानी रमजान ईद ये एक ऐसा संदेश देता है हमें, हमें अमन का संदेश देता है, हमें भाईचारा का संदेश देता है, शांति के द्वारा सब एक रहे, ये संदेश हमें ईद के द्वारा मिलता है. ईद में जो उपवास होते हैं उसका भी बहुत महत्व है, ये संयम सिखाता है. जो शांति हम रखें विश्व में तो विश्व की और बहुत बड़ी प्रगति हो सकती है. तो ये संदेश ईद का केवल मुस्लिम भाइयों के लिए नहीं है, विश्व के लिए है, सभी धर्मियों के लिए. शांत और सभी धर्म ये कहते हैं कि हम शांति बनाए रखें. हम सभी को ये रमजान ईद की मुबारकबाद देते हैं.
आमचे मुसलमान बांधव संपूर्ण एक महिना हा रमजानचा रोजा पकडतात. या रोजाच्या माध्यमातनं देवाला, अल्लाला विनंती करत असतात, या पृथ्वीतलावरती सारं आनंदी राहू दे, या पृथ्वीतलावरती सारं आबाद राहू दे आणि येणाऱ्या भावी पिढीला शांतता नांदू दे, ही भावना त्या प्रार्थनेमध्ये असते. आणि कुराणामध्येही तेच सांगितलेलं आहे की या पवित्र सणाचं महत्त्व परोपकार करणं, आपल्याजवळ जे आहे ते गरिबाला कसं द्यायचं आणि त्याग, बलिदान, शौर्य ही भावना मनामध्ये जोपासण्याचं काम आपण केलं पाहिजे, हे सातत्याने कुराणाच्या माध्यमातून सांगितलं जातं. हा पवित्र महिना आहे. एक महिना पूर्ण संपूर्ण मुसलमान बांधव हे प्रार्थना करतात, अल्लाची उपवास करतात आणि उपवासाच्या माध्यमातून स्वतःला शुद्धीकरण करण्याचं काम करत असतात. जसं आपण वेगवेगळ्या धर्मामध्ये म्हणतो की उपवास केले जातात, तसं या एक महिन्यामध्ये हे पवित्र काम केलं जातं. या ईदच्या सर्व मुसलमान बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजित दादा, आमचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील, नामदार गिरीशभाऊ महाजन, नामदार संजयजी सावकारे, आमदार लता सोनवणे माजी यांच्या वतीनं माझ्या साऱ्या मुसलमान बांधवांना मनापासून या पवित्र सणाच्या शुभेच्छा देतो. ईद ही आम्हाला मार्गदर्शन करत असते की आपलं चांगलं काम करावं, आपल्याकडे जे आहे हे कोणाला तरी देऊन मदतीचा हात द्यावा, जेणेकरून त्याने आनंदात राहावं. ही भावना या ईदच्या माध्यमातनं आपल्याला समजते आणि त्या माध्यमातनं संपूर्ण जगामध्ये ईद साजरी करत असताना त्यागाची भावना जी आहे त्याबद्दल मी त्या मनापासून त्या सर्व मुसलमान बांधवांचं आभार मानतो. एक चांगलं काम एक महिन्यामध्ये थोडंसं शारीरिक कष्ट होतात, पण त्यानंतर एक वेगळी एनर्जी, एक वेगळी ताकद, एक वेगळी शक्ती निर्माण होते. त्याचा उपयोग त्यांनी स्वतःच्या जीवनामध्ये, परिवाराच्या जीवनामध्ये चांगल्या पद्धतीने करावं ही ते प्रार्थना करतो आणि ईदच्या मनापासून परत शुभेच्छा.